एक प्रॉपर पद्धतीने त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. रोज काहीतरी नवीन चॅनलवर दिसतंय, सरकारसाठी फार काही चांगलं नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. अशा काही गोष्टी या खूप सेन्सिटिव्ह असतात, त्याची अतिशय म्हणजे सरकारने त्याची शांततेने डीप जाऊन माहिती काढली पाहिजे. पण रोज ब्रेकिंग न्यूज कशी होते, एवढ्या बातम्या लीक कशा होत आहेत, मग सरकार काय करते?
नाही, काल तुम्ही दिल्ली वहिनी काल मोदी बागेत येऊन गेले असते.
मलाही तुमच्याच चॅनलवरनं कळलं. मी तर काल सुप्रीम कोर्टात होते. पक्ष, चिन्ह, आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींवर झालेला अन्याय आणि आम्ही अनेक वेळा त्याचा पाठपुरावा करतोय. मी माननीय सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की त्यांचं आमचं सगळं युक्तिवाद काल ऐकूनही घेतला आणि आम्हाला ऑगस्टमध्ये तारीखही दिलेली आहे. नागालँड आमदारांचं डिस्क्वालिफिकेशन, महाराष्ट्रातल्या आमदारांचं डिस्क्वालिफिकेशन आणि चिन्ह आणि पक्षाच्या चुकीच्या पद्धतीने आदरणीय पवार साहेब आणि माननीय उद्धवजींकडून काढून घेण्यात आला, त्याच्याबद्दलची ही केस आहे. आणि त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टात मी अनेक वेळा, मी एकही असं झालेला नाही दिवस तिथे सुप्रीम कोर्टात आमची केस आहे आणि आम्ही गेलेलो नाही. ज्यांना हवंय त्यांच्या मागे कदाचित अदृश्य शक्ती आहे, त्याच्यामुळे त्यांच्यापैकी कोणी तिथे भेटत नाही आम्हाला. त्यांचे वकील जरूर भेटतात, प्रेमाने आमच्याशी बोलतात, कारण का अर्धे वकील जे त्यांचे आहेत त्यांचे आणि माझे कौटुंबिक संबंध गेले 30-40 वर्षाचे आहेत. त्याच्यामुळे दोन्ही बाजूचे वकील हे आमचेच आहेत, फक्त त्यांची फी दुसरे कोणीतरी भरतात, नक्की कोण भरते हेही कळत नाही. पण अदृश्य शक्ती त्यांची सगळी यंत्रणा चालवते, कारण का क्लायंट कधीच दिसत नाही.
काही भाजपकडून
क्लायंट इकडे साहेबांना भेटायला दिसतात कधी कधी.
ते काय कळत नाही बाबा, कोण काय कुठे जात आहे, काय मलाही कळत नाही.
ते काय
अजित पवारांच्या आईचा आशीर्वाद घेतला होता, पुढे फोटो तिथे गेला होता. कुठे तर ताई इथे मोदी बागेत आल्या, परंतु त्या पवार साहेबांचा आशीर्वाद त्यांना घेऊ वाटला नाही किंवा काकींचा आशीर्वाद त्यांना घेऊ वाटला नाही.
त्या प्रश्नाचं उत्तर त्यांना विचारायला लागेल ना, मी कसं सांगणार? आशा काकी माझ्या काकी आहे आणि मला कौटुंबिक नाती ही खूप महत्वाची आयुष्यात वाटतात आणि शेवटी आयुष्यात नातीच महत्वाची असतात. बाकी काय यश अपयश, सत्ता पैसा येते आणि जाते, शेवटी नातीच राहतात.
काही भाजपची संवाद यात्रा सुरू होणार आहे. भाजप 288 विधानसभा मतदारसंघात जाणार आहे, पण त्याआधी बावनकुळेंनी असं सांगितलं की लोकसभेत महाविकास आघाडी खोटं बोलली, लोकांना खोटं नरेटिव्ह सेट करून 31 जागा जिंकून आल्या, ते हाणून पाडू आणि महाविकास आघाडीचा खरा चेहरा लोकांसमोर आणण्यासाठी संवाद यात्रा असणार आहे.
चांगली गोष्ट आहे. कधीतरी भारतीय जनता पक्ष जर खरं बोलणार असेल तर मी त्याचं मनापासून स्वागत करते. माझे तीन चारच प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं की भारतीय जनता पक्षाने भ्रष्टाचारावर त्यांचं काय लाईन आहे याच्याबद्दल पारदर्शकपणे खरं सांगावं. ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले, प्रत्यारोप केले, त्याचं नक्की काय झालं, म्हणजे ते भ्रष्टाचारी होते का नाही, भ्रष्टाचारावर पारदर्शकपणे भारतीय जनता पक्षाने त्यांची लाईन घ्यावी. त्यानंतर शेतकऱ्यांबद्दल दूध कांदा आणि हमी भावावर त्यांची लाईन काय ह्याच्याबद्दल त्यांनी पारदर्शकपणे त्यांची लाईन द्यावी. महागाई बद्दल त्यांचं काय मत आहे, वर्ल्ड इकॉनॉमी, राज्याची इकॉनॉमी, महाराष्ट्राने घेतलेलं लोन याच्याबद्दल महाराष्ट्राची फायनान्शियल पोझिशन आणि ते जे सगळे स्कीम्स अनाऊन्स करतायत त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारकडे पैसे आहेत का, काय जुमलेबाजी आहेत, ह्याच्याबद्दल पारदर्शकपणे त्यांनी उत्तर या संवाद यात्रेत द्यावं. आणि बेरोजगारीवर ज्या महाराष्ट्राचा सातत्याने देतो आहे, महाराष्ट्राच्या इन्व्हेस्टमेंट दुसऱ्या राज्यात जात आहेत, याच्यावर भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष, हे फक्त प्रश्न भारतीय जनता पक्षाला विचारून चालणार नाही, ते करावं लागेल. आणि नक्की या सरकारमध्ये काय चाललंय, आजच्या म्हणजे RSSनी एक आरोप केला होता, RSSनी दोन आरोप या सरकारवर केलेले आहेत, त्याच्यावरही त्यांनी उत्तर द्यावं. एक असा RSSनी आरोप केलेला आहे की 180 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा शेती मंत्रालयामध्ये झालेला आहे आणि तो आरोप मी करत नाहीये, तो RSS करतोय, तुमच्या चॅनलवर तो कव्हर झालेला आहे. तर 180 कोटी रुपयाचा जो कृषी मंत्रालयाचा भ्रष्टाचार जो देवेंद्रजींपर्यंत पोहोचवला तो RSSनी पोहोचवला. मी RSSचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एवढी नैतिकता दाखवलेली आहे की ते अशा बाबतीत नो कॉम्प्रोमाइज करत आहेत. तर RSSनी जी प्रस्ताव, जो प्रश्न देवेंद्रजींकडे मांडला भ्रष्टाचाराचा 180 कोटी रुपयाचा, त्याचा पुढे काय झालं याचं उत्तर ह्याच आम्हाला यात्रेत द्यावं. आणि आजच्याच एका मोठ्या आणि महत्वाच्या वर्तमानपत्रात काय त्याचं नाव, एक RSSचं एक मॅगझिन आहे विवेक नावाचं, ऑर्गनायझर नाही, विवेक ऑर्गनायझर इंग्लिशमध्ये येतं, विवेक नावाचं त्यांचं एक मॅगझिन आहे, त्याबद्दलही काही लेखांचे आले. त्या सगळ्याची उत्तरं की भारतीय जनता पक्ष नक्कीच पारदर्शकपणे या यात्रेत महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार याच्यावर पारदर्शकपणे या महाराष्ट्राला सांगेल, एवढीच माझी अपेक्षा आहे.
ताई, मुख्यमंत्र्यांनी एक योजना काढली आहे, लाडका भाऊ योजना काढलेली आहे.
चर्चा अशीच आहे, भाजपला आता अजितदादा नको.
त्या योजनेमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना स्टायपेंड मिळणार आहे आणि जे बेरोजगार आहेत त्याच्यावर उपयोजना म्हणून ती योजना काढली तर त्यांचं
चांगलं आहे, स्वागत आहे त्याचं, स्वागत आहे. पण त्याचबरोबर स्टायपंड देणार तो वकिलांची पण मागणी आहे, तर वकिलांना पण तो स्टायपंड सुरू करा ही माझी मागणी. वकिलांची स्टायपंडची मागणी आहे. तुम्ही म्हणताय ती स्टायपंड देताय त्याचा मला आनंद आहे, मी त्याचं स्वागत करते. पण स्टायपंड बरोबर महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट राहून यांना परमनंट नोकऱ्या कशा मिळतील याच्यातही थोडंसं लक्ष घातलं तर त्या मुलांना जास्त निधी, स्टायपंड किती 1.5, 3, 5, 10 हजार, 15, 20 हजार, 25 हजार रुपये देतील. ही मुलं इतकी शिकलेली आहेत की त्यांना लाखात नोकऱ्या मिळतील. तर स्टायपंड जरूर द्यावा, 10, 20, 25 हजार जो काय सरकारच्या मनात असेल तो जरूर, मी त्याचं स्वागत करते, सरकारचे जाहीर आभार मानते. पण त्याच्याबरोबर त्यांच्या मेरिटवरची लाखो रुपयाची नोकरी त्यांना मिळावी एवढी विनम्र विनंती सरकारला.
ताई, सांगलीच्या जवळ शहर आणि इचलकरंजी प्रवीण पाटलांची.
पाक काश्मीर असा उल्लेख केला आणि त्याच्यावरून वादन उठलं एकत्र.
मी हर्षवर्धन भाऊंचं स्टेटमेंट ऐकलेलं नाही. त्याच्या मी काल सुप्रीम कोर्टात व्यस्त होते, त्याच्यामुळे मला खरंच मी माहिती काढून तुम्हाला सांगते.
काही विशालगडावर जे झाले तुम्ही ऐकलं असेल, म्हणजे खूप ठरून एका समाजाला टार्गेट करून दंगली घडवल्या गेल्या.
विशालगडावरती
ते म्हणजे एरवी माही देवेंद्र फडणवीस असले तर दंगली वाढतात काय?
राज्यामध्ये काही विशालगडामध्ये महिलांना सुद्धा मारहाण झाली. हलतो जो गाव आहे त्या विशालगडाच्या तिथे सुद्धा घरं पेटवण्यात आली.
आणि याच्यानंतर गृहमंत्र्यांनी
त्याचबरोबर जे जे दंगलखोर जे सगळे आहेत ते भिडे गुरुजींचे समर्थक आहेत असं पोलिसांच्याच अहवालामध्ये स्पष्ट.
आणि याच्यानंतर गृहमंत्र्यांनी असं स्टेटमेंट दिलेलं आहे की महाविकास आघाडीला भगव्यांसोबत हिरव्याचं प्रेम का एवढं होतं झालं, हा सगळा विषय पेटत असताना गृहमंत्र्यांनी असं स्टेटमेंट दिलं की
Data speaks for itself. मी जेव्हा 1.5 वर्ष बोलत होते हे, तेव्हा सगळ्यांना वाटायचं मी गृह मंत्रालयांच्या विरोधात आहे, की त्यांनी कोणाच्याच विरोधात नाही हो. माझी लढाई नैतिकतेची आहे आणि मी आरोप जेव्हा करते किंवा मी प्रश्न विचारते ते डेटा बेस्ड एव्हिडन्स असतात. एकीकडे तुम्हीच म्हणताय की सरकार सांगतंय की काही एका समाजातल्या घटकांनी जे महिलांचा द्वेष करतात अशा घटकांनीच हे केलेलं आहे असं तुम्हीच मला प्रश्नात विचारताय. आणि दुसरीकडून माननीय गृहमंत्र्यांकडून एवढीच अपेक्षा होती आमची की शांतता सगळ्यांनी घ्यावी, आम्ही इन्क्वायरी करू, त्याच्यात राजकीय किंवा रंग आणण्याचा काय संबंध? म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये तणाव वाढवण्यासाठी त्याला खत गाणी पाणी घालायचं काम हे गृहमंत्री करतायत असं तुमच्या एकूण तुमच्या प्रश्नांमधून दिसतंय, असं साधारण समाजात चर्चा आहे.
म्हणजे गृहमंत्र्याचं काम आहे कायदा आणि सुव्यवस्था राखणे, पण ते गृहमंत्री पॉलिटिकल स्टेटमेंट करून हिरवा भगवा रंग हे असे हा काय प्रकार?
अर्थातच. या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही गृहमंत्र्यांना आणि सरकारला विचारली पाहिजे.
तुम्ही काय मागणी कराल सरकारकडे?
मी सरकारकडे एवढीच मागणी करीन हात जोडून की महाराष्ट्रात क्राईम आणि द्वेष कमी करा. हे सरकार आल्यापासून क्राईमही वाढलेला आहे आणि द्वेषही वाढलेला आहे. समाजा समाजामध्ये तेढ वाढवण्याचं पाप हे या सरकारने केलेलं आहे. आणि क्राईम, आपण ज्या पुण्यात आता आहोत त्या पुण्यामधला crime, data speaks for itself, आपल्याला बोलायची काही गरजच नाही. पोर्श गाडीचा इन्सिडेंट, त्याच्यानंतर झालेला भ्रष्टाचार, रोज हिट अँड रनच्या केस, त्यानंतर गाड्या फोडण्याचे केसेस आणि भ्रष्टाचार, रस्ते तुम्ही तर बघताच आहे, तुमच्याच चॅनलवरनं रोज येतोय. सीएजीचा रिपोर्ट तुम्ही वाचलाच असेल. महाराष्ट्राच्या फायनान्स बाबतीत सीएजीचा रिपोर्ट आहे तो धक्कादायक आहे. त्याच्यात प्रचंड भ्रष्टाचार झालाय असं मी म्हणत नाहीये, सीएजीचा रिपोर्ट आणि RSS म्हणते.
काही नवाब मलिकांच्या बाबतीत एक प्रश्न आहे. खरं तर भाजपनं कुठेतरी याआधी विरोध केल्यावर तुम्ही पाहिलं होतं, पण नवाब मलिक आता अपक्ष लढतील विधानसभेत असं एक बोललं जाते. अजित पवारांची खेळी म्हणावी लागेल किंवा नवाब मलिकांना डावललं जाते असं म्हणावं लागेल.
ही कसली खेळी? जो माणूस आपल्या बरोबर आपल्या सुखदुःखात उभं राहिला त्याला जर तुम्ही तुमच्या आघाडीत तिकीटच देऊ शकत नसताल, ते किती वेदना देणारी गोष्ट. ही कसली खेळी?
आणि भारतीय जनता पक्षांनी जो अपमान नवाबभाईंचा केला आहे किती वाईट आहे. या राज्यामध्ये ड्रग्ज च्या बद्दल हा किती विषय गंभीर आहे हा नवाबभाईंनीच बाहेर काढला. त्याच्यामुळे ज्या माणसांनी ड्रग्सच्या विरोधात एवढं मोठं रान पेटवलं त्याच्या विरोधात देवेंद्रजी सारखे बोलतात आणि कोणी त्यांना डिफेंडच करत नाही. मी करते, मी ओपनली डिफेंड करलेलं आहे नवाबभाईला. आणि माझ्या त्याच्यात ते कुठल्या पक्षात आहेत, कुठल्या विचारात आज काम करतायत याचा माझा काही संबंध नाही. ज्या माणसाने ड्रग्सच्या विरोधात ते महाराष्ट्रात रान पेटवलं त्या माणसाबद्दल माझ्या मनात आदर सन्मानच असेल. कारण का नवाबभाईंनी त्या काळामध्ये ज्या पद्धतीने ते लढले ते खरंच कौतुकास्पद आहे. आणि हे दुर्दैव आहे की ज्यांच्यावर त्यांनी विश्वास ठेवला आज ते त्यांचा विश्वासघात करतायत, हे दुर्दैव आहे. त्याच्यामुळे आईस, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडीचा वापर करून पक्ष फोडा, घरं फोडा, हीच तर आमची लढाई चालली आहे. दर महिन्यातून 2 वेळा तरी मी स्वतः, म्हणजे असं सगळे म्हणतात मराठी संस्कृतीत की शाण्यांनी कोर्टाची पायरी चढू नये, पण या लोकांनी निर्णयच असे केले की आम्हाला कोर्ट सगळी मतदारसंघातली कामं सोडून आम्हाला जावं लागतं सुप्रीम कोर्टात. पण लढेंगे और जीतेंगे.
काही बबनराव लोणीकरांनी टीका केली आहे शरद पवारांवरती की मराठा समाजाला सर्वाधिक फसवणारा नेता हा शरद पवार आहे आणि बाकी बरंच काही बोलले.
हेडलाईन झाली की नाही? शरद पवारांचं नाव घेतलं की हेडलाईन होते.
काही मराठा
नवाब भाई मग स्वागत करणार का ताई? तुम्ही आता एवढी बाजू
नाही, आता मी नवाब नाही, जो माणूस जेलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून गेलाय किंवा केस केली आहे तो जेलमध्ये असला तरी Supriya Sule ताकदीने त्याच्या बाजूने उभी राहिली.
पक्ष
त्याच्यात मला कुठलाही कमीपणा वाटत नाही. भुजबळ साहेब पण जेव्हा जेलमध्ये होते मी गेलेले आहे जेलमध्ये, आणि याच्यात मला कुठलाही कमीपणा वाटत नाही. जो माणूस आपल्या सुखदुःखात आपल्या बरोबर उभा राहिलाय त्याच्यावर कितीही कष्ट असले, अडचण आली तर त्याच्या बरोबर उतरलंच पाहिजे त्याच्या अडचणीच्या काळात. हे माझ्या आईने केलेले माझ्यावरचे संस्कार आहेत.
काही कर्नाटक कॅबिनेटने एक निर्णय घेतला आहे की जे उद्योगांमध्ये 50% स्थानिकांना काम मिळालं पाहिजे, तर त्याच्याकडे कसं बघता आणि आपल्याकडे असं व्हायला पाहिजे?
नाही, या गोष्टीची एक सरकारने निर्णय घेतला पाहिजे ना. स्थानिकांना नोकऱ्यांसाठीच ते इन्व्हेस्टमेंट MIDC येतात, तर स्थानिकांना कामावर घेतलंच पाहिजे. चांगली गोष्ट आहे. याच्यासाठी प्रस्ताव आणावा सरकारने, इंडस्ट्रीशी बोलावं.
साहेब, भुजबळ भेटले होते साहेबांना, त्यात दोन गोष्टी समोर आल्यात. एक तर मराठा ओबीसी जो वाद आहे त्याच्यात साहेबांनी पुढाकार घ्यावा आणि दुसरं एक सांगितलं जात आहे की तिसरी आघाडीसाठी, कारण भाजप आता अजितदादांना टाळतंय असं एक चर्चा आहे, म्हणून तिसऱ्या आघाडीसाठी एक वेगळा पर्याय समोर येतोय, असं काय आहे का?
तर मला काय माहिती नाही. तर मी सुप्रीम कोर्टात दिल्लीला होते जेव्हा भुजबळ साहेब आले होते. नाही, मी कुठे होते? मी इथेच होते कात्रजला. आपणच भेटलो होतो.
हो, आपण.
आपण सगळेच कात्रजच्या त्या चौकात होतो डेव्हलपमेंट कामं बघण्यासाठी. त्यामुळे भुजबळ साहेबांमध्ये आणि जे काय बोलणं झालं ते मला वाटतं भुजबळ साहेबांनी अतिशय पारदर्शकपणे तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे फार काय त्याच्यात चर्चा, ते चांगल्या हेतूने आले होते असं आपण सगळे म्हणूया.